लोकांचे नवरे एवढा इंटरेस्ट घेऊन वर्ल्ड कप बघतात आणि माझा नवरा तेवढाच इंटरेस्ट घेऊन माझ्या चुका बघतो.
आमचं नवरा बायकोंचं प्रेम राधाकृष्णासारखं आहे, जोडी महादेव पार्वतीसारखी आणि भांडण भारत पाकिस्तान सारखं.
सुने, तुला मी गॅरंटीने सांगतो, तुला इंग्लिश थोडी सुद्धा येत नाही.
ते कसं काय?
मी तुला इंग्लिशमध्ये बोलतो, त्याचं उत्तर तू इंग्लिशमध्येच द्यायचं.
हा बर.
I love you.
जा की वक्ता तोंडाच्या.
त्या बघ, बोललीस का मराठीत?
तुम अपने हो इसलिए बता रही हूँ कि रात को बाहर निकलने से धूप नहीं लगती.
अहो, मला शॉपिंगला जायचंय, पैसे पाहिजे.
इथं विष खायला पैसे नाही तर तुला शॉपिंगला पैसे पाहिजे.
विष आणायला किती लागते सांगा, मी देते.